श्री भाग्यलक्ष्मी महिला मंडळ, आज आमची वाडीवर मीटिंग होती. मीटिंगमध्ये आम्ही वर्तमान चे श्री अध्यक्ष अनिल शेठ दुसाने यांना बोलवले आणि त्यांनी आम्हाला आपले सुवर्ण महोत्सवाची कार्यक्रमाची रूपरेषा दिली आणि सगळं व्यवस्थित नियोजन सांगितले. तर आम्हा सर्वांना खूप आनंद झाला आहे. Hip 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 hip. Bharat माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! महाराज की जय! संत नारायण महाराज की जय! संत नारायण महाराज की जय! आहेर सुवर्णकार समाज श्री भाग्यलक्ष्मी महिला मंडळ, अध्यक्ष सौ सुरेखा सोनवणे. आज वाडीवरती मीटिंग.
पांडेसरा.
हां, पांडेसरा वाडीवर हळदी कुंका संदर्भामध्ये आम्ही होतेदारांची मीटिंग ठेवली.
सुवर्ण महोत्सव.
सुवर्ण महोत्सव. आज हळदी कुंकू सुवर्ण महोत्सव आणि हळदी कुंकाबाबत आम्ही वाण आणि हळदी कुंकाचा वाण याबाबतमध्ये आम्ही संदर्भामध्ये आम्ही वाडीवर मीटिंग ठेवलेली आहे. मीटिंगसाठी उपस्थित महिला कन्व्हिनर सौ लताबाई लीलाचंद शेठ विस्पुते, सौ करुणाताई देवमन शेठ दंडगव्हाण, सेक्रेटरी सौ ज्योत्स्नाबाई दंड, कन्व्हिनर सौ मीनाताई अनिल शेठ दुसाने, संस्कृतमध्ये श्री सोनल दुसाने, त्यानंतर खजिनदारमध्ये सौ मायाताई जगन्नाथ शेठ दुसाने सोनवणे, संगीताताई बिरारी, सौ सुनंदाताई.
कन्व्हिनर.
हां, कन्व्हिनरमध्ये सौ संगीताताई बिरारी आहे. त्यानंतर सेक्रेटरी सुनंदाबाई ते वानखेडे, कन्व्हिनर, खजिनदार, हां, खजिनदार आहेत त्या आणि सौ आशाबाई पिंगळे या सगळ्या उपस्थित आहेत. आज आमची होतेदारांची मीटिंग होती. हे खालची रूपरेषा.
बरं, ते तुमची जी भाग्यलक्ष्मी महिला मंडळ आहे, तर त्यांची काही रूपरेषा तुम्ही सांगू शकता का?
हो.
भाग्यलक्ष्मी महिला मंडळ उधना सुरत पालखी शोभायात्रा 4 तारखेला आहे. त्यानंतर हे भजन रविवारी दिनांक रविवारी ठेवले ना?
एक
रविवार दिनांक 8.
मी काय म्हणतो, एक बरं ताई, आपल्या भाग्यलक्ष्मी महिला मंडळातर्फे काही रूपरेषा असेल ती थोडक्यात सांगा बरं.
बरं. 4 तारखेला वाडीवर आपण पुण्यतिथी निमित्ताने पालखी सोहळा आणि स्पर्धा ठेवल्या आहेत वाडीवर, पांडेसरा वाडीवर. आणि त्यानंतर 8 तारखेला हळदी कुंकू आहे, सुवर्ण महोत्सव, प्रीतीभोजन आणि हळदी कुंकू, हळदी कुंकाचं वाण, हे अशी आपली रूपरेषा आहे. त्यामध्ये आपण प्रोग्राम ठेवले. हां, सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. अजून पुढचं सांगायचं?
ओके. ताई, आपण भाग्यलक्ष्मी महिला मंडळाचा अध्यक्ष आहात, तर तुम्ही आपल्या समाजाला ज्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांना तुम्ही काय आव्हान देणार?
अहिर सुवर्णकार समाज उधना सुरत सुवर्ण महोत्सव भाग्यलक्ष्मी महिला मंडळ उधना सुरत यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम व सौभाग्यवती वाण 50 वर्षाच्या सुवर्ण इतिहासाचा साक्षीदार ठरणाऱ्या या मंगलप्रसंगी समाजातील प्रत्येक भगिनींचा सहभाग हा आमच्यासाठी सन्मान आणि आनंदाचा क्षण आहे. आपुलकी, परंपरा, संस्कार आणि एकतेचा सुगंध दरवळणाऱ्या या कार्यक्रमात सर्व सौभाग्यवती भगिनींनी आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती. हीच प्रेमळ आणि मनपूर्वक विनंती. आपली उपस्थिती व सुवर्ण महोत्सवाला खरी शोभा देईल. हा दिवस आपल्या सर्वांच्या आठवणीत एक भावनिक, पवित्र, अविस्मरणीय क्षण म्हणून कोरला जाईल. अध्यक्ष सौ सुरेखा महेंद्र सोनवणे.
उखाणं घ्या सुरेखाताई, उखाणं घ्या.
या लवकर, मस्त छान छान.
हो, एक मिनिट. पेरूच्या करते फोडी, केळीचे काढते साल, महेंद्ररावांच्या जीवावर कुंकू लावते लाल.
वा वा वा.
वा वा, छान. बरं, तुम्ही बी आता.
नाव घ्यायचं.
उखाणा घ्या.
लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई आणि मी मयूरची आई.
वा वा, छान.
नाव घ्या ना ताई. उखाणा.
हिमालया पर्वतावर बर्फाच्या राशी, लीलाचंद पंतांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
घेते.
महादेवावर बेल वाहते वाकून, देवण पंतांचे नाव घेते, सर्वांचे मान राखून.
राधाकृष्णाला मान घेऊन सांगते.
तुम्ही घ्या ना, सगळ्यांना सांगितलं.
चला, असे मीनाताई, तुम्ही उखाणा घ्या.
इंदिरा गांधींनी घेतले अंडे, त्याच्यात निघाले तिरंगी झेंडे. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्रांची सून, अनिल रावांचं नाव घेते, दुसान्यांची सून.
खूप छान.
मायाताई, नाव घ्या.
माया, नाव.
उखाणा घ्या.
घ्या लवकर, लाजू नका, लाजू नका. हा.
श्री गणेशाला हार घालते वाकून, जगन्नाथ शेठचं नाव घेते, तुमचा मान राखून.
आशाताई, उखाणा घ्या.
तुळशीला घालते पाणी, सूर्याला करते नवस, देवीदास पंतांचं नाव घेते हळदी कुंकूचा दिवस.
वा वा. संगीताताई, उखाणा घ्या.
चांदीचा ग्लास दुधाने भरला, तुपाने धुतला, नाना शेठचं नाव घेते, सूर्यचंद्र असला.
आशाताई, उखाणा घ्या.
अंगणात लावले आंब्याचे झाड, त्याची पानं हिरवीगार, रवींद्र पंतांचं नाव घेते, सौभाग्याचं वाण.
आता इथे बाकी.
नाव घे सोनल.
राधाकृष्ण म्हणाले, पदर माझ्या सोड, कैलास शेठचे नाव घेऊन हळदी कुंकूच्या वेळेस.
सुरत भाग्यलक्ष्मी महिला मंडळ, सुरत भाग्यलक्ष्मी महिला मंडळ यांच्यातर्फे
तसं करा, समस्त महिला मंडळाकडून, समस्त महिला मंडळाकडून हळदी कुंकाच्या वाण सर्वांना जाहीर आमंत्रण आहे. कम्युनिटी हॉल यामध्ये सर्वांना यायचं आहे.
सौ संगीता नानालाल सोनार, बिरारी, कन्व्हिनर, अहिर सुवर्णकार.
एक एक ताई, आपण भाग्यलक्ष्मी मंडळातर्फे काही महिला मंडळास आव्हान कशा प्रकारे करणार?
अहिर सुवर्णकार समाज उधना सुरत, गोल्डन जुबली सुवर्ण महोत्सव, भाग्यलक्ष्मी महिला मंडळ उधना सुरत यांच्या वतीने आयोजित हार्दिक हळदी कुंकू कार्यक्रम. 50 वर्षाच्या गौरवशाली प्रवासाच्या साक्षीदार ठरणाऱ्या या मंगलप्रसंगी हार्दिक कुंकवाच्या या पवित्र कार्यक्रमापासून कार्यक्रमातून आपल्या संस्काराची, आपुलकीची आणि स्त्री शक्तीच्या सुंदर गुंफण साजरी करीत आहे. या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी समाजातील सर्व भगिनींना प्रेमाने सहभागी व्हावे ही मनापासून विनंती. कन्व्हिनर सौ संगीताताई नानालाल गिरारे.
आई सुवर्णकार समाज.
मी मीनाताई.
मीनाताई अनिल सेठ दुसाने, मी कन्वीर, भाग्यश्री महिला मंडळ, आई सुवर्णकार समाज उधना, भाग्यश्री महिला हळदी कुंकुम कार्यक्रम निमित्ते 50 वर्ष गौरवी प्रवासाचा साक्षीदार हा ठरवला मंगलिक प्रसंग आहे. हळदी कुंकूचा हा पवित्र पवित्र कार्यक्रमातून आपण संस्काराची, आपुलकी आणि स्त्री शक्तीची सुंदर सुंदर गुंफणा साजरीत आहे. हा सुवर्ण साक्षीदार होण्यासाठी समाजित सर्वांनी भगिनींनी प्रेमाने सहयोगी ही माणसांनी विनंती करी. कन्वीर मीनाताई दुसाने.
मी ज्योत्स्ना चंद्रकांत सोनार, भाग्यलक्ष्मी महिला मंडळाचे सेक्रेटरी.
आपण आव्हान कसं करणार समाजाला?
भाग्यलक्ष्मी महिला मंडळ उधना सुरत यांच्या वतीने आयोजित हार्दिक कुंकू कार्यक्रम 50 वर्षाच्या गौरवाशील प्रवासाचा साक्षीदार ठरणाऱ्या या मंगलप्रसंगी हळदी कुंकवाच्या या पवित्र कार्यक्रमातून आपल्या संस्काराची, आपुलकीची आणि स्त्री शक्तीची सुंदर गुंफण साजरी होत आहे. या सर्व क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी समाजातील सर्व भगिनींनी प्रेमाने सहभागी व्हावे ही मनापासून विनंती. कन्व्हिनर.
नाव.
मी सुनंदा रवींद्र वानखेडे, खजिनदार, आहिर सुवर्णकार समाज उधना सुरत. गोल्डन जुबली कार्यक्रम सुवर्ण महोत्सव, भाग्यलक्ष्मी महिला मंडळ उधना सुरत. हळदी कुंकू कार्यक्रम 50 वर्षाच्या गौरवशाली प्रवासाचा साक्षीदार ठरणाऱ्या या मंगलप्रसंगी हळदी कुंकूच्या या पवित्र कार्यक्रमातून आपल्या संस्काराची, आपुलकीची आणि स्त्रीशक्तीची सुंदर गुंफण साजरी होत आहे. या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी समाजातील सर्व भगिनींनी प्रेमाने सहभागी व्हावे ही मनापासून विनंती.
चष्म्यामुळे खाली बघावं लागतं.
मी सौलता लीलाचंद विस्पुते समाजाला आवाहन करते की भाग्यलक्ष्मी महिला मंडळ उधना सुरत यांच्यातर्फे आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम 50व्या वर्षाच्या गौरवशाली प्रवासाचा साक्षीदार ठरणाऱ्या या मंगलप्रसंगी आपल्या संस्काराची, आपुलकीची व स्त्री शक्तीची सुंदर गुंफण साजरी होत आहे. या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी समाजसेवीत व सर्व भगिनी प्रेमाने सहभागी व्हावे ही मनापासून नम्र विनंती.
वा.
हा, बाकी.
हे मी काय म्हणतो?
भारत माता की जय. भाग्यलक्ष्मी महिला मंडळ सुरत उधना सुरत यांच्या वतीने आयोजित हळदी कुंकूचा कार्यक्रम 50 वर्षाच्या गौरवशाली प्रवासाचा साक्षीदार ठरण्या या मंगलप्रसंगी हळदी कुंकाच्या पवित्र कार्यक्रमात आपल्या संस्काराची, आपुलकीची आणि स्त्री शक्तीची सुंदर गुंफण साजरी होत आहे. या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी समाजातील सर्व भगिनींनी प्रेमाने सहभागी व्हावे ही मनापासून विनंती. मी सौ करुणा देवमान दंडगव्हाळ, भाग्यलक्ष्मी महिला मंडळ शैक्षणिक मंत्री.
वंदे वंदे
भाग्यलक्ष्मी महिला मंडळ की जय. आता तू बोल तयारी माया बाकी.
काय? भारत माता की जय. नरहरी महाराज की जय. आई सुवर्णकार समाज उधना सुरत, सुरत उधना गोल्डन जुबली सुवर्ण महोत्सव भारती महिला मंडळ उधना सुरत यांच्या वतीने आयोजित 50 वर्ष पूर्ण होतात हार्दिक हळदी कुंकूचा कार्यक्रम प्रसन्न वर्षाच्या सुवर्णकाळ प्रसन्नाच्या साक्षीदार ठराव्याच्या मंगल प्रसंगी सभासित मा भगिनी उपस्थित म्हणजे आपुलकी, संस्कार आणि एकतेचे जिवंत उत्सव आहे. या पवित्र आनंद आणि आनंदित कार्यक्रमात सर्व भगिनी प्रेम महोत्सव राहो. मी सोनल कैलास दुसाने, सह सांस्कृतिक मंत्री. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. संत नरहरी महाराज की जय. गणपती बाप्पा.
भाग्यलक्ष्मी महिला
मंडळ.
हां.
डान्स बी असं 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 करून.
कोणतं गाणं
तुला येत असेल तर म्हण.
मला नाही सरांना येतं ना. कोणतं गाणं म्हणता महालक्ष्मीचं? कोणतं बी म्हणा.
नाही, महालक्ष्मी.
आज लक्ष्मीच्या रूपात.
नाही, सर्व जॉईंट हो जावा तुम्ही. मी गाणं चेंज करून टाकेल, कोणाचा आवाज येणार नाही. गाणं चेंज करेल याच्यामध्ये. हां, घ्या. हां, फुगडी खेळा एकदम छान एकदम. घ्या, सर्व इन्व्हॉल्व व्हा एकदम. हां असं. हां हां, काय यार. हां, कंटिन्यू कंटिन्यू चालू द्या. हां, घे, चालू द्या.
मराठीचं गाणं म्हणा ना, कोणत्याचं गाणं म्हणा.